आम्ही लोणावळ्यामध्ये कारवीचं फेस्टिवल बघायला चाललो आहे. सात वर्षातून एकदाची फ्लावर येतात. आता बघूया, आयुष्यात पहिल्यांदाच मी बघणार आहे.
लोणावळ्यामध्ये घाटमार्गावरून निसर्गाचा आनंद घेत घेत आमचा प्रवास सुरू होता. सोशल मीडियावर कारवीची फुले सर्वात ट्रेंडला होतीच, त्यात ही फुले सात वर्षातून एकदाच फुलतात, त्यामुळे पर्यटकांची खूपच गर्दी झाली होती. आणि आम्ही शेवटी स्पॉटला पोहोचलो. हिरव्यागार सह्याद्रीवर या फुलांची उधळण बघून मन अगदी स्तब्ध होतं. मी याआधी खूप वेळा सोशल मीडियावर ही फुले पाहिली आहेत, पण आज प्रत्यक्षात पाहून मन अगदी शांत झालं. जांभळ्या रंगाची ही कारवीची फुलं पाहण्यासाठी पर्यटकांची प्रचंड गर्दी केली होती. या धावपळीच्या जीवनात प्रत्येकजण या निसर्गाच्या सानिध्यात मनसोक्त जगत होता आणि आनंद घेत होता. हुबेहूब सूर्यफुलासारखी दिसणारी ही आहेत सोनकीची फुलं. ह्या अशा अशक्य आणि सुंदर सह्याद्रीत मनसोक्त फिरलो आणि कलरफुल मेमरी घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो.